शाहुपुरी गुन्हे शाखेला घरफोडीचा गुन्हा उघड करून सोन्याचे दागिने व एक लाख चौऱ्याण्णव हजार पाचशे रुपयांचा रोख रक्कम असा एकूण चार लाख अठ्ठावन्न हजार पाचशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात यश आलंय. दिनांक चार ऑगस्ट रोजी घरफोडीची तक्रार सातारा शाहुपुरी पोलीस ठाण्यात नोंद झाल्यानंतर भारतीय न्याय संहिता कलम तीनशे पाच अ तीनशे एकतीस तीन चार प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. सातारा माननीय पोलीस अधीक्षक तुषार दोशी, माननीय अपर पोलीस अधीक्षक वैशाली कडूकर, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी राजीव नवले आणि पोलीस निरीक्षक श्री सचिन म्हेत्रे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण शाखेचे पोलीस उपनिरीक्षक श्री ढेरे व पोलीस अंमलदार यांनी घरफोडी करणाऱ्या आरोपींचा तात्काळ घटनास्थळावरील व आजूबाजूचे परिसरातील सुमारे वीस ते पंचवीस सीसीटीव्हीची पाहणी करून आरोपी विशाल अजित आटोळे, राहणार गोगावलेवाडी, पोस्ट मोरावळे, सातारा याला ताब्यात घेतलं. कौशल्यपूर्वक विचारपूस करून आरोपीने सदरचा गुन्हा केल्याची कबुली दिली. अशा प्रकारे शाहुपुरी गुन्हे शाखेने घरफोडी करून चोरीस केलेले सोन्याचे दागिने व एक लाख चौऱ्याण्णव हजार पाचशे रुपये रोख रक्कम असा एकूण चार लाख अठ्ठावन्न हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करून घरफोडीचा गुन्हा उघडकीस आणला आहे. सातारा येथून सहसंपादक रणजित म्हस्के यांची रिपोर्ट.